Hyderabad road market yard समोर पवनचक्की घेऊन जाणारा कंटेनर झाला पलटी. पवनचक्की घेऊन जाताना हैदराबाद रोड मार्केट यार्ड समोर वळण घेत असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यामुळे कंटेनर पलटी झाला. यामुळे सदरील ठिकाणी एक तासापेक्षा जास्त काळ वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच वाहतूक शाखेचे अधिकारी व पोलीस घटनास्थळी दाखल झाले व क्रेनच्या साहाय्याने कंटेनर रस्त्याच्या कडेला करण्यात आले व वाहतूक सुरळीत करण्यात आली.
पहाटेच्या वेळेला हा जो आहे तो कोलॅप्स झालेला आहे. हा बल्कर जो आहे तो याचा जो चालक आहे तो चालक जो आहे तो जोडभावी पोलीस स्टेशनला कार्यरत आहे, त्या ठिकाणी बसलेला आहे तिथे कंप्लेंट देण्यासाठी. त्यांना तिथल्या PIना आम्ही फोन केलेला आहे. सकाळपासून जे आहे ते वाहतूक आपली सुरळीत चालू आहे. सर्व वाहतुकीचे जे अंमलदार आहेत ते अधिकारी आणि आम्ही स्वतः आणि बाकीचे 20-25 अंमलदार जे आहेत ते कार्यरत आहेत. वाहतूक कुठेही थांबलेली नाही. आता याला काढण्यासाठी 5-6 क्रेन लागणार आहेत, तर त्या आम्ही ते बोलवलेले आहेत. त्यासाठी वाहतूक जी आहे ती बंद करून आपल्याला नंतर ह्याला उचलावं लागेल, कारण मागं इलेक्ट्रिकची ही आहे लाईन गेलेली आहे. तर कुठलीही आतापर्यंत कॅज्युअलिटी होऊ नये असं सुरक्षित दृष्टीने आपल्याला ते काढणं अभिप्रेत आहे.
आता अपघात होऊन 12 तास झाले आहेत. आपले किती कर्मचारी ऑन ड्युटी सेवा देत आहेत?
नाही, सकाळी आता ऑन ड्युटी आम्ही इथे 5 अधिकारी आहोत माझ्यासहित बाकीचे, आणि बाकीचे अजून 15 लोक इथे आहेत कार्यरत की जे आम्ही वाहतूक सुरळीत करत आहोत. बाकीच्या शहरातील विविध ठिकाणचे आहेत त्या पण ठिकाणी सुरळीत वाहतूक आहेत, त्या ठिकाणी पण पॉईंट लावलेले आहेत. आता हे करेपर्यंत आम्ही अविरत कार्यरत राहू इथे.
सर, किती क्रेन मागवलेला आहे आणि कसं रेस्क्यू?
त्यांना बोलवलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये आता त्यांनी जे आहे ते एक क्रेन इथं आलेला आहे. नॅशनल हायवे अथॉरिटीला पण आपण हे केलेलं आहे, सूचित तेव्हाच केलेलं आहे, त्याचा फॉलोअप पण घेत आहोत. आणि हे संबंधित जे व्यक्ती आहेत, ज्यांचा बल्कर आहे त्यांना पण आम्ही बोलवलेलं आहे आणि ते पण क्रेन करत आहेत. परंतु हे दिवसभर वाहतूक सुरळीत होईल आणि त्यानंतर हे काढल्यानंतरच आम्ही पॉईंट सोडू, तोपर्यंत इथनं कोणीही हलणार नाही किंवा जाणार नाही.
काल रात्रीपासून आपण ऑन ड्युटी आहे, पहाटेपासूनच सगळे आपले कर्मचारी.
पहाटेपासनं. होय होय, संपूर्ण. कारण हे केल्याशिवाय इथून हा पॉईंट सोडला तर इथं जाम होईल, त्यामुळे हे पॉईंट सोडवू शकत नाही आम्ही ते होईपर्यंत.
कुठे निघाला होता सर हा?
आता हा हायवेने जात होता इकडे, हा, तर या व्यक्तीला जे आहे त्यांना पण बोलवलेलं आहे मी.
उस्मानाबाद.
आता इथे ते पोलीस स्टेशनला गेलेले आहेत, ते त्यांचे क्रेन पण येतील, संपर्क चालू आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय आपला सगळं आपलं अपडेट आहे?
हा, बोललो ना, आमच्या माननीय ACP सरांना ही जी सूचना दिलेली आहे, माहिती दिलेली आहे मी, आणि त्या अनुषंगाने जे आहे ते कार्यरत आहोत म्हणून सांगितलेलं आहे. वाहतूक कुठेही ब्लॉक नाही आहे, सुरळीत चालू आहे.
सर, रेस्क्यू करताना हायटेन्शनचा एक अडथळा आहे.
नाही, ते आम्ही सूचित करू ना त्यांना, ते करूनच आपण ते हाय टेन्शनची काळजी घेऊनच करत आहोत. म्हणूनच त्याला वेळ म्हणजे अचानकपणे घाई गडबड न करता कुठलंही त्या विद्युत तारेचं किंवा ह्याचं कुठलंही कॅज्युअलिटी होऊ नये याची पूर्ण जबाबदारी घेऊनच आपण हे करत आहोत सगळं. हां.